मित्रांनो, पिक विमा वाटपासंदर्भात अत्यंत महत्त्वाची आणि नवीन अपडेट घेऊन आलेला आहे मित्रांनो. आनंदाची बातमी आहे मित्रांनो, पिक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. कोणत्या जिल्ह्यापासून वाटपाला सुरुवात झाली आहे त्याविषयीची सविस्तर माहिती, त्याचबरोबर हा व्हेरीफाईड GR देखील आपल्या हातामध्ये आलेला आहे. त्या अंतर्गत जिल्ह्यावाईज शेतकऱ्यांच्या याद्या देखील प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झाल्या आहेत, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यात पिक विमा कधीपर्यंत वाटप होणार आहे, तारीख किती असणार आहे आणि कोणत्या जिल्ह्याला आजपासून पिक विमा वाटप होणार आहे आणि शेतकऱ्यांची संख्या, क्षेत्र किती असणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यदळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अगोदर काय झालं होतं, जून जुलै ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात काही जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं होतं. आता हे नुकसानीचे GR देखील निर्गमित करण्यात आलेले होते. म्हणजे किती टक्के क्षेत्रामध्ये नुकसान झालेलं आहे वगैरे वगैरे असे GR देखील निर्गमित करण्यात आले होते. त्यानंतर काय झालं होतं मित्रांनो, काही जिल्ह्यामध्ये 5-6 जिल्ह्यामध्ये काय झालं होतं, ऑगस्टच्या एंडिंगला आणि सप्टेंबरच्या स्टार्टिंगला, म्हणजे ऑगस्टच्या जवळपास 27-28 तारखेला काहीतरी अतिवृष्टी झाली होती आणि सप्टेंबरच्या 1, 2, 3 या तारखेला मोठ्या प्रमाणात काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. आता अगोदरचे 3 महिन्याची अतिवृष्टी आणि त्यानंतर पुन्हा ही अतिवृष्टी असे वेगवेगळे GR जिल्ह्यावाईज वेगवेगळे GR निर्गमित करण्यात आले होते. त्या GRच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं नुकसान दाखवलं गेलेलं होतं. त्यातच मित्रांनो, आपल्या हातामध्ये आता नवीन GR आलेले आहे. त्यामध्ये आता शेतकऱ्यांच्या पीक विमा वाटपाला मंजुरी देऊन सुरुवात देखील झालेली आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो, शेतकऱ्यांच्या पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये झालं काय होतं मित्रांनो, जवळपास शासनातर्फे पीक विमा वाटपाला मंजुरी देण्यात आलेली होती. आता हे तर सगळ्यांना माहिती आहे, शासनातर्फे पीक विमा वाटपाला मंजुरी देण्यात आलेली होती. परंतु काय झालं होतं, दिवाळी गोड करण्यासाठी पीक विमा वाटप होणार होता काही जिल्ह्यामध्ये, परंतु असं झालं नाही मित्रांनो. त्यानंतर काय झालं, लगेच निवडणुकीचे प्रचार झाले, त्यानंतर आचारसंहिता लागली. आचारसंहितेमध्ये सुद्धा काही जिल्ह्यामार्फत पीक विमा वाटपाला मंजुरी देण्यासाठी शासनाकडे जी मागण्या करण्यात आलेल्या होत्या. तर त्यामध्ये काय झालं होतं, निवडणूक आयोगाने काय केलं तर म्हणजे आचारसंहितेमध्ये पीक विमा वाटपाला मंजुरी दिली नाही. काही जिल्ह्यामार्फत हे मागणी करण्यात आली होती, परंतु निवडणूक आयोगाने ही मागणी फेटाळली होती. त्यातच आता आचारसंहिता संपलेली आहे, 25 तारखेला आचारसंहिता संपलेली आहे. आचारसंहिता संपल्याच्या नंतर आता मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आचारसंहिता संपल्याच्या नंतर पीक विमा वाटपाला मंजुरी देण्यात येईल आणि सुरुवात देखील होईल. ते असंच झालेलं आहे मित्रांनो. आचारसंहिता संपलेली आहे आणि आजपासून काही जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात देखील होणार आहे. तर सविस्तर माहिती घेऊया, GRमध्ये काय काय माहिती आहे ती सविस्तर माहिती घेऊया. तर GR तर निर्गमित करण्यात आली होती. आता मी अगोदर सांगितलं 3 महिन्यात अगोदर अतिवृष्टी झाली होती, त्यानंतर ऑगस्टच्या एंडिंगला आणि सप्टेंबरच्या स्टार्टिंगला देखील अतिवृष्टी झाली होती. त्यानंतर काय झालं होतं मित्रांनो, शेवटी 7 जिल्ह्यामध्ये, म्हणजे मी अगोदर 5-6 म्हणलो, पण 7 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये. ते त्यात काय झालं होतं, शासनाच्या माध्यमातून या ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या नुकसानीची GR देखील निर्गमित करण्यात आलेली होती. तर त्यामध्ये पिक विमा वाटपाला मंजुरी देखील देण्यात आली होती. तर मोठ्या प्रमाणात जे नुकसान झाले होते ते जिल्हे सर्वात जास्त नुकसान झालेले जिल्हे म्हणजे आता 7 जिल्ह्यामध्ये तर नुकसान झालं होतं ऑगस्ट सप्टेंबरमध्ये, परंतु मोठ्या प्रमाणात नुकसान कोणत्या जिल्ह्यामध्ये झालं होतं ते 2 जिल्ह्यामध्ये, लातूर आणि परभणी या 2 जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं होतं. अगोदर काय झालं होतं, लातूरचा पिक विमा फेटाळला होता, परंतु त्यानंतर लातूरला देखील पिक विमा वाटपाची मंजुरी देण्यात आली होती. परभणीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. आता परभणीचा 29 ऑक्टोबरला पिक विमा वाटपाला सुरुवात झाली होती सायंकाळी 5 वाजता, परंतु काय झालं तर DBTचा प्रॉब्लेम आला आणि ती प्रक्रिया तिथेच थांबवण्यात आली होती. आता काय झालं तर त्याच्यामध्ये काय झालं मित्रांनो, परभणी जिल्ह्यासाठी साधारणपणे 540 कोटींच्या आसपास पिक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. ही अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. परभणी जिल्ह्यासाठी जवळपास 540 कोटी रुपयांचा पिक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि लातूरची गोष्ट घ्यायची झाली, लातूरची बातमी घ्यायची झाली तर लातूर जिल्ह्यासाठी जवळपास याच्यामध्ये लातूर जिल्ह्यासाठी 350 कोटी रुपयाचा पिक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यासाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. लातूरला अगोदर पीक विम्यापासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं, पीक विम्यापासून वगळण्यात आलेलं होतं लातूर जिल्ह्यासाठी, परंतु त्यानंतर आता 350 कोटी रुपयांचा पीक विमा लातूर जिल्ह्यातील जर कोणी शेतकरी बघत असाल तर तुमच्या जिल्ह्याला पीक विमा मंजूर झालेला आहे आणि वाटपाला सुरुवात देखील होणार आहे. तर तुम्हाला 350 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो जे जिल्हे नुकसान भरपाईसाठी पात्र, आता हे 2 जिल्हे सोडले तर बाकी जिल्हे जे नुकसान भरपाईसाठी पात्र होते त्या जिल्ह्यांसाठी सुद्धा त्या जिल्ह्यावाईज शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित करण्यात आल्या आहेत, त्यांचं क्षेत्रसुद्धा प्रकाशित करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये या शेतकऱ्यांच्या जिल्ह्यांसाठी GR सुद्धा प्रकाशित करण्यात आलेले आहे मित्रांनो. ते आता या जिल्ह्यात नुकसान झालेले जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित झालेल्या आहेत. आता ज्या शेतकऱ्यांच्या पात्र शेतकऱ्यांच्या याद्या, आता तुम्ही म्हणसाल बाबा पात्र शेतकऱ्यांच्या याद्या अगोदरच प्रकाशित करण्यात आलेल्या होत्या निवडणुकीच्या अगोदर, तर तसं नाही मित्रांनो. काय झालं होतं निवडणुकीच्या अगोदर काय झालं होतं, पात्र शेतकऱ्यांच्या याद्या तर प्रकाशित झाल्या होत्या काही जिल्ह्यांच्या, परंतु निवडणुकीच्या अगोदर काही जिल्हे शेतकऱ्यांच्या KYC पूर्ण झालेल्या होत्या, परंतु असे बरेच शेतकरी होते जे निवडणुकीमध्ये KYC प्रमाणीकरण स्टॉप करण्यात आले होते, ठप्प करण्यात आले होते. त्यानंतर उर्वरित शेतकऱ्यांच्या जे KYC राहिल्या होत्या त्या शेतकऱ्यांची KYC आजपासून सुरुवात झाली आहे मित्रांनो. ही चांगली गोष्ट आहे. तर आजपासून KYCला सुरुवात झालेली आहे. जवळपास उर्वरित शेतकऱ्यांच्या KYC करण्याच्या प्रक्रिया सुरू करण्यात आलेल्या आहेत आजपासून. आणि सप्टेंबरमध्ये झालेल्या म्हणजे सप्टेंबरमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये नुकसान झालं होतं, जवळपास सप्टेंबरमध्ये नुकसान झालेले जिल्हे अजूनसुद्धा पीक विम्याच्या प्रतीक्षेत. आमचा हिंगोली जिल्हा, आता आमचा हिंगोली जिल्हा झालं, त्यानंतर नांदेड जिल्हा झालं, त्यानंतर धाराशिव, सोलापूर असे जिल्हे झाले. या जिल्ह्यांची म्हणजे पीक विमे मंजूर असूनसुद्धा या जिल्ह्यांना अजूनसुद्धा पीक विमा वाटप झाला नव्हता. त्या जिल्ह्यांसाठी सुद्धा अतिशय आनंदाची बातमी मी या व्हिडिओमध्ये शॉर्टकट माहिती सांगणार आहे त्या जिल्ह्याविषयी. पुढच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती या जिल्ह्यांविषयी सांगणार आहे. तर या जिल्ह्यांचा पीक विमा वाटप होणार होता कधी, निवडणुकीच्या अगोदर. मी म्हटलं होतं अगोदरच की दिवाळी गोड करण्यासाठी यांचा पीक विमा वाटप होणार आहे, परंतु तसं झालं नाही. आचारसंहिता, निवडणुका वगैरे सुरू झाल्या आणि त्यामध्ये ते काम थांबवण्यात आले, ती प्रक्रिया थांबवण्यात आली. तर या जिल्ह्यांचा आचारसंहितेमुळे निवडणूक आयोगाने, आता मी सुरुवातीलाच व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं की बऱ्याच जिल्ह्यांतर्फे मागणी करण्यात येत होती की आमच्या जिल्ह्याचं निवडणूक आयोगाकडे की बुवा आमच्या जिल्ह्याचं पिक विमा वाटपाला मंजुरी द्या, परंतु निवडणूक आयोगाने ही मंजुरी दिली नव्हती. त्यातच मित्रांनो आता या जिल्ह्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. या जिल्ह्यांची सुद्धा GR आपल्या हाती आले आहेत, शेतकऱ्यांच्या यादी आपल्या हाती आलेल्या आहेत, त्या मी पुढल्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. त्याचबरोबर या जिल्ह्यांच्या जे नांदेड, हिंगोली, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांच्या सुद्धा पीक विम्याची वाटपाची तारीख मंजूर करण्यात आलेली आहे, तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. त्याविषयी सुद्धा मी सविस्तर माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तोपर्यंत तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना माहीत होईल की पिक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्याची तारीख म्हणजे 1 डिसेंबरपासून, कारण की आता सरकार स्थापन होईल आज उद्या आणि लगेच 1 डिसेंबर म्हणजे आज नाही उद्या 1 डिसेंबर आहे, ते आज उद्या तर नाही, जवळपास सोमवारपासून या पीक विम्याला वाटपाला सुरुवात होणार आहे. ही अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो, कारण की आज आणि उद्या आज जरी सरकार स्थापन झालं तर लगेच उद्याच्याला शपथविधी वगैरे हे सर्व प्रक्रिया पूर्ण होईल. रविवारी तर पीक विमा वाटप होणार नाही, त्यानंतर सोमवारच्याला म्हणजे 3 तारखेला जवळपास हा पीक विमा वाटप होईल. ही अतिशय आनंदाची बातमी आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.